एकात्मिक शिक्षण व्यवस्थापन माहिती प्रणाली अंतर्गत पूर्व प्राथमिक ते बारावीपर्यंत औपचारिक शिक्षण देणाऱ्या सर्व शाळांनी यु डायस प्लसवर डिजिटल माहिती नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यासाठी शिक्षण विभागानं संबंधित शाळांना सूचनाही दिल्या आहेत. कागल तालुक्यात प्राथमिक, माध्यमिक, विनाअनुदानित आणि इंग्रजी माध्यमाच्या दोनशे पन्नास शाळा आहेत. शाळा सुरू होऊन दोन महिने झाले तरी तालुक्यातील पस्तीस शाळांनी अजूनही यू डायसवर माहिती अपलोड केलेली नाही. त्यामुळे या शाळांना नोटीस काढण्याचा निर्णय पंचायत समिती प्रभारी गटशिक्षण अधिकाऱ्यांनी घेतलाय. देशभरातील सर्व शाळांची माहिती एकत्र उपलब्ध व्हावी यासाठी केंद्र शासनानं एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम हा मेगा कार्यक्रम सुरू केलाय. शासनानं सन दोन हजार बारा तेरा साली त्यामध्ये बदल करत यु डायस प्लस प्रणाली कार्यान्वित केली आहे. या ॲपमध्ये पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण देणाऱ्या शाळांनी शालेय विद्यार्थ्यांची नोंदणी, विद्यार्थ्यांचा गळती दर, शाळातील शिक्षकांची संख्या, शौचालयं, इमारती आणि वीज यासारख्या पायाभूत सुविधांची माहिती नोंद करणं आवश्यक आहे. तालुक्यात पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण देणारी दोनशे पन्नास शाळा महाविद्यालय आहेत. या महाविद्यालयांना यु डायस प्लसमध्ये माहिती नोंदवण्याच्या सूचना जिल्हा परिषद पंचायत समिती शिक्षण विभागानं संबंधित शाळांना दिल्या होत्या. मात्र कागल तालुक्यातील पस्तीस शाळांनी अजूनही आपली माहिती यु डायस प्लस ॲपमध्ये नोंद केलेली नाही. त्यामुळे या शाळांना नोटीस देण्याचा निर्णय कागल पंचायत समिती प्रभारी गटशिक्षण अधिकारी सारिका कासोटे यांनी घेतलाय.